नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या वतीने आयोजित केलेल्या महाराष्ट्राच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाची महिला सुरक्षा अशी थीम आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक महिला मान्यवरांसोबत आपण संवाद साधत आहोत, त्यांच्याकडून महिला सुरक्षेबाबत मत जाणून घेत आहोत. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या पाहुण्या आहेत त्या म्हणजे कर्तव्यदक्ष तसेच अत्यंत प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि आपल्या कामगिरीच्या माध्यमातून तसेच धैर्यवान अशा नेतृत्वाद्वारे वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या माजी वरिष्ठ आयपीएस अधिकारी Meera Chadha Borwankar ma'am. Lady supercop अशी ओळख असलेल्या तसेच महाराष्ट्रातील पहिल्या महिला पोलीस अधीक्षक तथा पहिल्या महिला पोलीस आयुक्त म्हणजेच मीरा चड्डा बोरवणकर मॅम. मॅम, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत. तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा मॅम.
धन्यवाद. आपल्याला सुद्धा नवरात्राची शुभेच्छा.
मॅम, संवादाला सुरुवात करत असताना माझा पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्ही अत्यंत मोठमोठ्या पदांवर कार्यरत होता, तर हा या संपूर्ण प्रवासामध्ये हा तुमचा प्रवास कसा होता? या महिला पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना काय काय आव्हानं होती तुमच्यासोबत?
तर माझा बॅच जो आहे I P एसचा, जो एकोणीसशे एक्क्याऐंशीचा आहे, तोपर्यंत काय महिला मोठ्या प्रमाणावर पोलीसमध्ये पोलीस खात्यात आल्या नव्हत्या आणि देशात सुद्धा फार कमी प्रमाणात महिला होत्या. तर आमची एक्सेप्टन्स की महिलांना महिलांची पोलीस खात्याला गरज आहे का, ह्याच्याच मेन प्रश्न होता. तर हळूहळू आम्हाला एक्सेप्टन्स मिळालं आणि आमचं जो महिला अधिकारी म्हणून काम आहे तो केवळ महिला आणि मुलाचे गुन्ह्याबद्दल तपास करणंच नाही, आम्ही लीडरशिप रोल सुद्धा घेऊ शकतो. हा आम्ही जेव्हा प्रूव्ह करून दाखवलं तर आता खाता जो आहे पोलीस खाता तो मुलीसाठी महिलासाठी एक वेलकमिंग ॲटमॉस्फिअर त्यांनी तयार केलेला आहे. आमची गरज म्हणजे पोलीस खात्याला महिलांची गरज आहे हे आम्ही सर्वांना पटवून दिलेली आहे आणि ही गरज केवळ कॉन्स्टेबल लेवलवर म्हणजे फील्ड वर्कर म्हणूनच नाही, परंतु नेतृत्वाच्या लेवलवर सुद्धा महिला जी आहे सक्षम आहे हा आम्ही आता दाखवून दिलेला आहे.
मॅम, तुम्ही पोलीस प्रशासनात असताना एनसीआरबीच्या प्रमुख देखील होत्या आणि आता सध्या स्थितीत जर विचार केला तर महिला अत्याचाराच्या वाढत्या गुन्हेगारीचा जो आकडा वाढतो आहे त्याकडे तुम्ही कसं बघता? तो आकडा कमी होण्यासाठी समाजात काय बदल अपेक्षित आहे?
तर आपले जे दर्शक आहे किंवा ऑडियन्स आहे त्यांनी दोन गोष्टीचा जो आहे त्यांना समजलं पाहिजे. गुन्हा वळलं गुन्हे वाढले ह्याचा अर्थ दोन असतात. एक तर लोकांना पोलिसाबद्दल आपुलकी वाटते, त्यांना विश्वास आहे पोलिसांचा, म्हणून ते पुढे जाऊन आपली केस नोंदवतात, त्यामुळे केसेस वाढतात. किंवा खरोखर गुन्हा वाढतो तर आम्ही ते कसे पाहतो की खूनचे गुन्हे वाढले का, रॉबरीज किंवा डकैती वाढले आहेत का, महिला विरुद्ध गुन्हे जर वाढले आहे तर महिलाच्या पोलिसाबद्दल विश्वास वाढला म्हणून ते पोलीस स्टेशनला जातात किंवा खरोखर महिला अत्याचारमध्ये वाढ आहे, आम्ही असा पाहतो. तर हा एक टेक्निकल विषय आहे. केवळ गुन्ह्यात वाढ आहे म्हणून राज्यातला जो आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला असा नसतो. मी ह्या विषयावर फार अभ्यास केलेला आहे. माझी जी डॉक्टरेटची थिसिस आहे ती सुद्धा ह्याच विषयावर आहे. आणि असा दिसून येतं की जेव्हा नागरिकाचा पोलिसावर विश्वास वाढतो त्यावेळी त्यांचे गुन्हे दाखल करण्याचा प्रमाण सुद्धा वाढतो. हा नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
मॅम, सोशल मीडियाचा महिला सुरक्षेवर काय परिणाम होतो, त्याची नेमकी कारणं काय काय आहेत?
तर सोशल मीडियाचा जर तुम्ही व्यवस्थित वापर केलं आणि तुम्ही सिक्युरिटी आणि अनोळखी लोकांना आपले सोशल मीडियावर इंटरफेअर करू दिला नाही तर हा काय सोशल मीडिया डेंजरस नाही, खतरनाक नाही. परंतु सध्याची परिस्थितीत विशेषतः युथ जो आहे तो सोशल मीडियामध्ये वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे काही वेळ आपण अनोळखी लोकांशी मैत्री मैत्री करतो, त्यामुळे गुन्हे वाढतात. आणि सोशल मीडिया जेव्हा प्रोजेक्शन करतो तर ती मॅच्युअर्ड बॅलन्स्ड प्रोजेक्शन नसल्यामुळे सुद्धा युथवर विशेषतः याचा परिणाम होत राहिलेला आहे. तर इमॅच्युअर अनबॅलन्स्ड डिस्कशन्स, प्रोजेक्शन्स, त्यामुळे सोशल मीडियाचा विशेषतः जे आपली यंग जी पिढी आहे त्यांच्यावर परिणाम होत राहिलेला आहे. म्हणून आम्ही नेहमी पोलीस अधिकारी म्हणून रिस्पॉन्सिबल वापर करा सोशल मीडियाचा, ह्याच्यावर आम्ही भर देतो.
मॅम, आपण जर पाहिलं की गेल्या महाराष्ट्रासह भारतभरामध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होते आहे आणि या पार्श्वभूमीवर आमच्या महाराष्ट्राच्या नवदुर्गा या कार्यक्रमाची थीम ही महिला सुरक्षा अशी आहे. तर महिला सुरक्षेबाबत तुमचं मत काय?
हा एक गंभीर प्रश्न आहे आणि केवळ महिलाचा नाही, मुलींच्या सुद्धा सुरक्षा जो आहे, आता आपण पाहिला ठाण्याची फारच अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट आणि नुकताच पुण्यात सुद्धा एक गँगरेप झालेला आहे. तर महिला मुली सर्वांची सुरक्षाचा प्रश्न गंभीर आहे. त्यासाठी पोलिसांनी सतर्क राहिला पाहिजे, पोलिसांनी वेळेवर वेळेवर प्रतिसाद दिला पाहिजे, हा तर नक्की आहेतच. त्याशिवाय फॅमिलीज म्हणजे परिवारामध्ये ह्याबद्दल चर्चा होणे, आपले मुलांना चांगले व्हॅल्यू सिस्टम देणे, घरची मुलं म्हणजे मला आता दोन मुलं आहेत, त्यांना शिकवणं फार गरजेचं आहे महिलाची सुरक्षिततेबद्दल. त्यानंतर शाळा, कॉलेजेस ह्यामध्ये ह्या विषयावर चर्चा आणि मुलं मुली दोन दोघांना एक एकत्र करून ह्याबद्दल उपाययोजना करणे. मी एक उदाहरण म्हणून सांगते, परवाच मला एका मोठे फार रिनाऊंड मीडिया हाऊसने विमेन सेफ्टी ह्या विषयावर बोलवलं. पॅनल होता आणि पॅनलमध्ये चार महिलाच होत्या. माझा प्रश्न आहे की महिला मुलीची सुरक्षा केवळ महिला मुलीचा प्रश्न आहे का? तुम्ही जोपर्यंत पुरुषांना मुलांना ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह करत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. दुसरा, फॅमिली एज्युकेशनल इन्स्टिट्यूशनचे शिवाय working girls hostel, working women hostel, safe transport, विशेषतः रात्री काम करणाऱ्या जे मुली आहेत, आपल्याकडे नर्सेस असतात, आपल्याकडे अजून स्टाफ आहे, मुली जे जातात, तर ट्रॅव्हलिंग, वर्किंग वुमेन्स हॉस्टेल आणि एक आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो बाय स्टँडर्ड इंटरव्हेन्शन, म्हणजे जर तुम्ही गुन्हा घडताना पाहिला तर तुम्ही कृपा करून स्वतःला बाजूला ना घेता महिला आणि मुलीची मदतीला यावा आणि पोलीस स्टेशनला सतर्क करा. काही वेळ लोक घाबरून जातात, अरे पोलिसांकडे कोण जाणार, कोर्टात कोण जाणार, त्यामुळे लोकांची ही जी आरोपी लोक आहेत त्यांची हिंमत वाढते. तर जोपर्यंत शाळा, परिवार, community, citizens, good transport, working women's girls hostels हे निर्माण होत नाही आणि केवळ महिला आणि मुली याच्यावर चर्चा करतात, पुरुष स्वतःला बाजूला जर ठेवत राहिले तर ह्याच्यामध्ये उपाययोजना आपल्याला भेटणार नाही. पुरुष आणि मुलांना इन्व्हॉल्व्ह करा.
मॅम, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जळगावात जे सेक्स स्कॅन्डल प्रकरण समोर आलं होतं, खरं तर यामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती आणि यावेळी तुम्ही त्या प्रकरणाचा तपास केला होता, त्या ठिकाणी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली होती. खरं तर जळगाव सेक्स स्कॅन्डल प्रकरणाचा तपास हा तुमच्या कारकिर्दीतील महत्वाचा टप्पा होता, तर तुम्ही त्यावेळी नेमका कसा तपास केला याबाबत आमच्या प्रेक्षकांना सांगा. हे प्रकरण कसं समोर आणलं?
तर प्रकरण तरी मीडियाने समोर आणलं होतं. मीडियामध्ये फार मोठ्या प्रमाणावर एका वेळी चर्चा सुरू झाली की शंभर पेक्षा जास्ती मुले मुलीच्या लैंगिक अत्याचार इथले एक महत्वाचे पुढारी लोकांनी, म्हणजे राजनीतिक पुढारी लोकांनी केलेला आहे आणि मुली घाबरून आहे, ते काय बोलत नाही. तर शासनाने सीआयडी, जिथे मी त्यावेळी काम करत होते, सीआयडी पुण्याला हा तपास दिला. तर अरविंद इनामदार साहेबांनी ती तपास लीड केली होती. मी नंबर टू होते सरांचे. तर पहिले मुलींना बोला करणे, बोलता करणे हा एकदम कठीण झालं. कारण तुम्ही विचार करा, हे चाळीस वर्ष जुनी समजा गोष्ट आहे, पस्तीस वर्ष. त्यावेळेचा असा ऍटमॉस्फिअर होता हम्म की जर आम्ही तक्रार दिली तर उद्या आमचं लग्न होणार नाही. आणि जर मुली बोलायला तयार होत होत्या तर त्यांची फॅमिली ॲग्री करत नव्हते. आई वडील आमच्याशी भांडायचे, तुम्ही कशाला मुलींना बोलवताय, उद्या तुम्ही लावणार आहे का त्यांच्या लग्न. आणि ते जे ह्याच्यात जी मंडळी होती, राजू तडवी, सपकाळ आणि मला वाटतं संजय पाटील, हे फार पॉवरफुल आणि लोक ह्यांना घाबरायचे. ते पळून सुद्धा गेले होते, त्यांनी काही प्रमाणावर पुरावे सुद्धा नष्ट केले होते. तर मुलींना बोला बोलता करणं हा एक कॉम्प्लिकेटेड प्रश्न झाला होता. आणि तक्रार एवढी उशिरा नोंदवण्यात आल्या होत्या की मेडिकल सर्टिफिकेट जे येत होते ते रेप नुकताच झालेला असं ना येता हॅबिच्युअल टू सेक्स असं येत होते. त्याचं कारण काय होता की ह्या मुलींना ज्यावेळी ह्या गँगने एक्सप्लॉइट केला तर ते काय सांगायचे, आज तू माझ्याशी संबंध ठेवे ना, उद्या माझ्या मित्राकडे जा, आणि नाही गेली तर तुझे घरचे लोकांना मी सांगतो. तर ह्या इमोशनल आणि ब्लॅकमेलमुळे मुलींना एक दोन तीन चार पाच सहा लोकांनी प्रत्येक केसमध्ये सेक्शुअली एक्सप्लॉइट केलं होतं. म्हणून हे मेडिकल सर्टिफिकेट जे होते ते काय आमचे प्रॉसिक्युशनचे जेवढे फेवरमध्ये असले पाहिजे तेवढे नव्हते. परंतु ऍटमॉस्फिअर एवढा खराब होता की जालनाच्या एका मुलीने मला पत्र लिहिलं होतं की माझा लैंगिक शोषण झालेलं आहे, तुम्हाला सुद्धा समजलं असेल, माझे फोटो सुद्धा, कारण ते व्हिडिओ करायचे ह्या मुलीशी जेव्हा सेक्शुअल इंटरकोर्सचे व्हिडिओज, तुम्हाला माझे व्हिडिओ किंवा फोटो पण मिळाले असतील, पर जर तुम्ही माझ्याकडे आला तर मी सुसाईड करेल, मी आत्महत्या करेल. तर एकदम सेन्सिटिव्ह ऍटमॉस्फिअर जलगावचा झाला होता. मुलींना त्रास झाला असताना पुढे येणं कठीण होता. आई वडील जे आहे त्यांना पुढे येत ना येऊ देत नव्हते. त्यानंतर आपण हे केसेस तपास केल्यानंतर पुण्या इथे चालवले. स्पेशल स्पेशल जज मृदुला भटकर मॅडम यांची अपॉइंटमेंट झाली आणि आपल्याला काही केसेसमध्ये केस सिद्ध करता आले, परंतु हायकोर्टात ते केसेस सुटले. आणि हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे, जर एका मुलीचा लैंगिक शोषण झाला तर तिने त्वरित पोलीस तक्रार करणे. ह्या केसेसमध्ये सहा महिने आणि त्याचे अगोदरच्याच केसेस होत्या. म्हणजे आज तुमच्यावर अत्याचार झाला आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेलं तर तुमची केसमध्ये आपण केस सिद्ध करू शकतो, कन्व्हिक्शन आणू शकतो. पण जर तुम्ही सहा महिन्याने गेला, आठ महिन्याने गेला तर पोलीस तपास करून सुद्धा केस कन्व्हिक्शन होणार नाही. तर जलगाववरून आम्ही असा शिकलो की वेळेवर पोलीस तक्रार करणे, पोलीस तपासची जी क्वालिटी आहे ती उत्कृष्ट होणे आणि केस कोर्टात त्वरित लागणे. सध्याची परिस्थितीत एक लैंगिक शोषणाची केस लागते दोन ते तीन वर्षाने, जरी आपल्याकडे स्पेशल कोर्ट्स आहेत. मग टिकण्याचा प्रमाण साक्षीदाराचा कमी होऊन जातो, काही वेळ आपले फिर्यादी सुद्धा फितूर होऊन जातात. तर वेळेवर तक्रार करणे, उत्कृष्ट तपास करणे आणि वेळेवर केसेस कोर्टात चालवणे हा फार आवश्यक आहे.
मॅम, शेवटचा प्रश्न, तरुण तरुणींना भविष्यात करिअरच्या दृष्टिकोनातून आता सध्या स्थितीतील काय आव्हानं आहेत आणि तुम्ही नवरात्रोत्सवानिमित्त या आव्हानांचा तरुणा तरुण तरुणींनी या आव्हानांचा सामना करण्यासाठी नवरात्रोत्सवानिमित्त तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
एकतर मी सर्व तरुण आणि तरुणींना नवरात्राची शुभेच्छा देते आणि दुसरा पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे तुम्ही सकारात्मक सोचणे आणि परिश्रम करणे. There is no shortcut to hard work. तर केवळ सोशल मीडियावर वेळ घालवणे, टीव्ही बघत बसणे आणि नेगेटिव्ह थिंकिंग करणे ह्याच्यापासून दूर राहा. सकारात्मक सोचणे, सकारात्मक संगत आणि स्वतःच्या फिजिकल म्हणजे शारीरिक रूपाने तुम्ही सेहतवर लक्ष ठेवा, इमोशनल बॅलन्स ठेवा. मी असा पाहिलाय ह्या वयात मुलं ज्या वाहून जातात तसं ना करता फोकस ठेवणे आणि तुम्हाला जे काय तुम्ही ध्येय हातात घेतलेलं आहे त्या दृष्टीने वेळेवर पाऊल उचलणे. अदरवाईज माझा असा मत आहे, सध्या आपले देशाचा जो ॲटमॉस्फिअर आहे, वातावरण आहे, तो फार पौष्टिक आहे. त्याचा फायदा घ्या, शिक्षणाकडे लक्ष द्या आणि जे काय तुम्ही आपले संकल्प केलेले आहेत, उद्दिष्ट ठेवले आहेत, त्यात तुम्ही जर परिश्रम केला तर तुम्ही नक्कीच सफल होणार. हे शुभेच्छा देऊन मी माझा आजचा कार्यक्रम संपवते. धन्यवाद. जय हिंद.
मॅम धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज साठी दिलात, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर ह्या होत्या वरिष्ठ माजी महिला पोलीस महिला आयपीएस अधिकारी मीरा बोरवणकर मॅम. त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज सोबत दिलखुलासपणे संवाद साधत महिला सुरक्षा तसेच तरुणांना विशेष असं मार्गदर्शन केलंय. तर तुमच्या या मुलाखतीबाबत काय प्रतिक्रिया आहेत हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.